नमस्कार मंडळी, या जेवायला. पाऊस चालू आहे आमच्याकडे, दोन दिवस झाले मस्तपैकी. त्यामुळं आज जरा काय म्हणतात त्याला अंशू, चिकन खिचडी आहे ना, चिकन खिच चिकन खिचडी कम बिर्याणी असा आमचा अंशू म्हणतोय.
कम बिर्याणी.
तर एक आज मी पहिल्यांदा बिर्याणी बनवली मित्रांनो, काय माहीत कशी झाली आता टेस्ट करणार आहे आमचा अंशू. बघूया. हे कांदा घे अंशू, तुला वाढतो, घे तुझ्या हाताने.
सुगंध मस्त येतो. थोडीच घेतो, नंतर वाढा मला.
हम्म. जेवतोय आमचा अंशू, सांगायला आता कशी झाली काय जरा सांग, जरा तुझं कमेंट कर जरा.
एकदम मस्त. कमेंट तर मी रोजच करतो.
हम्म.
हम्म. एकदम मस्त झाली आहे.
छान झाली ना?
हम्म.
बघूया आता बायकोची रिॲक्शन काय येते. बायकोला माहीतच नव्हतं की बिर्याणी बनवणार आहेत म्हणून आज.
मम्मी जरा बाहेर गेलती मार्केटला.
कुठं मार्केटला गेली ती?
मग कुठं गेलती?
आणि कामावून आता झाली ना. मला अंशूला भूक लागली आमच्या, कंट्रोलच व्हायना झाली.
एकदम मस्त झाली.
अंशू आता बसला जेवायला. बायकोला माहीतच नव्हतं आमच्या मित्रांनो की बिर्याणी बनवणार आहे म्हणून. एक एक प्रयत्न केला आहे छोटासा बिर्याणी बनवून.
एकदम सॉलिड झाली. या जेवायला तुम्ही सगळ्यांनी.
बघूया बायकोची रिॲक्शन काय आहे तिचं.
हम्म.
छान तर झाली बरं का. मिठात आण ना, मिठात.
काय बनवलंय?
बिर्याणी बनवली आज.
बापरे, काय खरं नाही आज माझं नशीब लय मोठं उजडलंय का?
कसं कसं काय
अक्षरशः घरात बिर्याणी बनवली ते पण पातेल्यात.
प्रयत्न केला आहे आता ब खाय बनवायचा.
हम्म.
बघूया आता कशी झाली काय माहिती. बायकोची रिॲक्शन बघूया काय येते आता पहिल्यांदा.
काय रिॲक्शन नाही.
काय असणार रिॲक्शन?
कारण माझ्या बायकोला रेडीमेड खायला लय आवडतंय,
म्हणजे की आयतं जेवण.
असं काय नाही.
आयतं जेवण लय आवडतं मित्रांनो.
हे काय चालू केलंय हे सगळं?
हम्म. हे तुमचा कांदा बाबा, तुम्ही
हे लिंबू आहे, लिंबू आहे. अंशूला पण वाढ आता,
सगळ्यांनाच वाढतो आता.
सगळ्यांनाच वाढ जेवायला आता.
आपल्या मित्रांना पण वाढतो.
हम्म अंशला कशात द्यायचं?
मित्रांनो तुम्ही पण या जेवायला.
पाऊस पडला, मी भिजली बघितलं ना.
पाऊस पडलाय खूप छान, वातावरण खूप छान झालंय.
सुगंध तर लय भारी यायला लागलाय.
टेस्ट एकदम मस्त झाली.
मुंबईचं वातावरण खूप छान झालंय.
मी खाऊन बघितलं माहिती आताच.
हा,
हम्म, एकदम सॉलिड.
थोडंसं नमक कमी पडले असं वाटतंय मला.
थोडं चालतंय स्टार्टिंगला.
आता पहिल्यांदा केली म्हणल्यावर एवढं तर बनताय ना.
हम्म.
नमक कमी असणार.
काही चुकलं असेल तर मम्मीला कसं वाटेल?
काय
म्हणजे तुझं काम आहे ना, म्हणजे की
काय माझं काम आहे? अरे ओके, हा हा, मला काय नाही, मला भारी वाटतं.
तू करत असतीस ग छान. पहिले
आता पप्पा म्हणले ना आई तर मला आवडतंय
हम्म
काय तरी
म्हणून.
हम्म.
तुला आवडतं.
मग
हे लिंबू लिंबू कट कर खायला.
हम्म, बाबा, दोन मिनिटं.
बघू जरा काय केलं नवऱ्याने, बघू दिवा लावलेला बघू दे आजचा. आणि ते पण
खाली काय
बघा मित्रांनो,
असं ऐकलं जेवण.
खाली लागली.
थोडीशी लागली खाली, तेल कमी पडले जरासं.
ठीक आहे, फर्स्ट टाइम चालतंय.
फर्स्ट टाइम आहे ना.
अगं कसं केलं माहिती का?
हम्म.
खिचडी का खिचडी त्याच्यामध्ये पण चिकन टाकलं ह्यांनी ह्यानं पातेल्यात केलं, म्हणून ह्याचं नाव आहे बिर्याणी कम चिकन.
हां हां. तर चला मित्रांनो, या जेवायला तुम्ही पण.
हम्म.
खूप भूक लागली आता,
लय भारी वाटायला.
कंट्रोल होत नाही आहे. तुम्ही पण जेवा मित्रांनो, आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा,
हम्म.
शेअर करा.
शेअर करा आणि कमेंट्स करा.
आणि कमेंट्स करा, कमेंट तर नक्की करा.
हां, चला मित्रांनो, बाय.
बाय, या जेवायला.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.